नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत भाजपचे तालुका उपाध्यक्ष तुकाराम बेनगेरे आहेत. सध्या निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे, निवडणुकीचा प्रचार कमालीचा वेगात आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी संवाद साधून नेमकं निलंगा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल सर, नेमकं सध्या निलंगा नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे अवघ्या 2-3 दिवसावर आलेली आहे आणि तुमचा जे काही प्रचार आहे ते नेमकी परिस्थिती काय आहे तुमच्या पक्षाची?
नमस्कार. हो, परिस्थिती अतिशय सुंदर आहे.
हां,
21 तारखेला भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व नगरसेवक या निलंगा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ हे फुलवणार आहेत. त्याच्याबद्दल आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात किंचितही शंका नाही. ही निवडणूक आता ग्रामीण जनतेच्या म्हणजे कार्यकर्त्याची निवडणूक आहे, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे, नगरसेवकाचे, नगराध्यक्षपदाचे सर्वच्या सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले.
या निवडणुकीमध्ये नेमकं तुमच्या पक्षावर कोणती जबाबदारी सोपवलेली आहे?
या निवडणुकीमध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक 2 मध्ये मी प्रभारी आहे त्या वार्डाचा आणि डोर टू डोअर फिरून आम्ही सर्व कार्यकर्ते प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन भैयासाहेबांनी जो निरोप दिला आहे आणि निलंगा शहरासाठी आम्हाला काय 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 करायचं आहे हे डोर टू डोअर आम्ही फिरून सर्व प्रभागामध्ये अतिशय ताकदीनं आम्ही तो कार्यक्रम पार पाडत आहोत.
हां हां हां. आता तुमच्या प्रभाग 2 मधले उमेदवार कोण आहेत आणि नेमकं परिस्थिती कशी आहे, काय सांगाल?
वीरभद्र स्वामी साहेब आहेत आणि नागदेताई आहेत, दोन आमच्या आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.
हां हां.
त्यांच्यासाठी आम्ही डोर टू डोअर फिरून अतिशय सुंदर असा सकारात्मक प्रतिसाद लोकांचा आम्हाला येत आहे. त्याच्यामुळं आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही आणि बंपर मताने आम्ही निवडणूक लढणार आहोत, जिंकणार आहोत.
आता या निवडणुकीमध्ये आपण जर बघितले जे काही विरोधक आहेत ते सातत्याने असा आरोप करत आहेत, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी शहरामध्ये काही विकास केला नाही.
हो,
नेमकं या आरोपाकडे कसे पाहता, काय सांगाल?
नेमकं या विरोधाकडे मी या दृष्टीने पाहतोय, म्हणजे या शहरासाठी त्यांचं काय योगदान आहे,
हां.
काँग्रेसवाल्यांचं या शहरासाठी काय योगदान हे त्यांनी पहिले स्पष्ट करावं. ज्या काँग्रेसवाले साहेबांवर आरोप करताय, मी त्या अभय साळुंके दादासोबत 15 वर्ष काम केलंय, त्यांनी काय दिवे लावलेत? नुसतं साहेबांवर खालच्या पातळीवर आरोप करायचे. एका लोकप्रिय आमदार साहेबावर तुम्ही खालच्या पातळीवर जाऊन विरोध करताय. आपल्या शहराचे ते विधानसभेचे आमदार आहेत, आपल्याला ही भाषा शोभत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या प्रश्न विचारण्याचा बिलकुल अधिकार नाही. साहेबांची उंची कुठं आहे, तुमची उंची कुठं आहे? त्याच्यामुळं तुम्ही ठीक आहे विरोधाला विरोध करा, पण साहेबांनी विकास केला हे म्हणू शकत नाही. तुम्ही काय या शहरासाठी तुमचं काय योगदान आहे हे तुम्ही पहिले स्पष्ट करा, त्याच्यानंतर साहेबांवर आरोप करा. हे बिनबुडाचे आरोप करून कुठल्या तरी विषय डायव्हर्ट करून हे बिनबुडाचे आरोप करण्यात योग्यता असं मला वाटते.
आता काल जे काही हे आहेत आपलं महसूल मंत्री आहेत नामदार चंद्रशेखर बावनकुळे, त्यांची मोठी सभा झाली, त्या सभेचा फायदा होईल का?
हो
कारण फारच मोठी सभा झाली, काय वाटतं तुम्हाला?
हो, 100%.
बावनकुळे साहेबांची जी कालची सभा झाली, या सभेने सगळं निलंग्याचं चित्र हे पालटून टाकलेलं आहे. त्याच्यामुळं आता बिलकुलही आम्हाला काळजी करण्याची गरज नाही. अतिशय उदंड असा प्रतिसाद त्या सभामंडपामध्ये निलंगा शहरातील लोकांना त्या ठिकाणी जागा पुरली नाही, एवढा लोकांचा प्रतिसाद आहे. त्याच्यामुळं बावनकुळे साहेबांची तर सभा झालीच, पण आमच्या साहेबांवर विश्वास ठेवून निलंगा नगरीतील जनता ही सुज्ञ आहे. त्याच्यामुळं कुठल्याही काँग्रेसच्या कुठल्याही भूलथापाला बळी न पडता भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या शहरामध्ये 100% आणि 100% विजयी होईल.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि सगळे उमेदवार विजयी होणार?
हो.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.